आज बनवूया कोचईच्या पानाची वडी. घरच्या गार्डनमध्ये खूप सारे पानं आहेत, ते मी आता तोडून घेतली, स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि त्यांचे बारीक बारीक काप असे कापून घेतली. आणखीन नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, कारण की गोठे वगैरे काही लागू नये म्हणून. मिरची, टमाटर, कांदे, लसण पेस्ट करून घेतली आणि तांदळाचा पीठ, थोडा बेसन, तिखट, मीठ, थोडा मसाले घालून यांचा चांगला मळून घेतली आणि गंजामध्ये पाणी मांडून, पाण्यावर चाळणी मांडून तिथे मी हे लांब लांब मुठ्यासारखे शिजल्यानंतर नंतर यांचे पातळ पातळ काप करून तळून घेणे.
यांच्या आपण
मुलीच्या टिफिनसाठी हे मी तयार करत आहे आज. आणि ही झाली आपली वडी तयार. असेच व्हिडिओ बघत जा आणि लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.